वाडी या गावामध्ये मी गेलो. तिथे गेल्यानंतर मला जो त्या गावामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून एक जी गोष्ट झाली नाही, याचा अभाव झाला, त्याच्याबद्दल मी बाईट दिली. ती बाईट अशाच संदर्भात होती की गेले पंचवीस वर्ष झालं आपल्याला माहीत होतं की मिरज तालुक्यामध्ये काही गावं ही पाण्यापासून वंचित आहेत, काही गावं रस्त्यापासून आहेत, काही गावं जी आहेत ती लाईटपासून आहेत. परंतु गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होईल अशा पद्धतीनं एक कार्य जे आहे ते पालकमंत्र्यांपासून अपूर्ण राहिलं. ते म्हणजे काय की गावातल्या टॉवर जे आहे कुठल्याही टॉवरला रेंज नाहीत आणि जर एखादं टॉवर लावलंय गेले सहा महिने झाले त्यांचे कोणत्याही प्रकारची रेंज नाहीत. दोन दोन किलोमीटर मुलांना आणि नागरिकांना वरती वरच्या टेकड्याला जाऊन दुसऱ्या गावातल्या टॉवरची मदत घेऊन फोन लावायला लागतात. जर एमर्जन्सी कुठली झाली, एज्युकेशन सिस्टीम असेल किंवा काही, मला एक पालकमंत्र्यांना सांगायचं होतं त्या बाईटमधून की आपण युपी बिहार किंवा जंगल इलाक्यात नाही आहे, आपण मिरजेसारख्या तुमच्या निवडून आलेल्या तालुक्यामध्ये जी ग्रामस्थ राहतात त्यांच्या अशा मूलभूत गरजा तुम्हाला जर करता येत नाही तर त्या पदावरती तुम्ही का राहताय, हा पहिला प्रश्नचिन्ह. त्यानंतर ही बाईट बघितल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना आजची वेळ आम्हाला मिळाली कारण की काल सुट्टी होती. कलेक्टर साहेबांना ज्यावेळी आम्ही सांगितलं की जर मोबाईलच्या टॉवरची रेंज येणाऱ्या काही पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही आम्हाला नाही दिली तर आम्ही तिथं अमरण उपोषण त्या टॉवरच्या बनावटी टॉवरच्या खालीच आम्ही करू, अशी ग्वाही दिल्यानंतर पालक हे कलेक्टर साहेबांनी युद्ध पातळीवर बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि कामाला सुरुवात करा आणि तसे जाब फटके देऊन त्यांना कामाला सुरुवात केली. त्यामुळं कलेक्टर साहेबांचे आम्ही आभार मानतो. त्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन निवेदन सुद्धा दिलेलं आहे. जर हे काम जे आहे टॉवरचं येणाऱ्या पंधरा दिवसात किंवा एक महिन्याच्या आत जर पूर्ण नाही झालं, I repeat पूर्ण नाही झालं, तर त्या टॉवरच्या खाली आम्ही उपोषणाला सर्व ग्रामस्थ घेऊन आम्ही बसणार आहोत. काहीतरी आम्ही बाईट बघितले सकाळी, काही ग्रामस्थ म्हणजे अचानकपणे चोरून मारून कुठंतरी जाऊन बाईट्स दिली. आम्हाला आम्हाला एकच सांगायचं आहे की आम्ही कोणाचे शत्रू नव्हेत. जर विकास झाला असता तर ही परिस्थिती आज आम्ही बोललो नसतो. त्यांचे आम्ही वाक्यानं ऐकले की नागरिकांनी जर आमच्यापर्यंत प्रश्न आणलाच नाही तर आम्ही त्याचं निरसन कसं करू, असे सुद्धा उत्तर त्यांची आली. तर मला सर्व अशा भोळ्या नेत्यांना एक सांगायचं आहे की साहेब, आपण सर्वसामान्य नागरिकांचे लोकनेते आपण मिरवतोच, परंतु आपण यांचे नोकर आहोत. उद्या नागरिकांची कामं करणं ही तुमची मूलभूत प्रा म्हणजे प्राधान्य असलं पाहिजे. त्यांनी तुमच्याजवळ येऊन टाचा झिजवायचे नाही आहेत साहेब, तुम्ही त्यांची कामं करायची आहेत. ही लोक ग्रामीण भागातली कोणाला लिहिता वाचा येत नसतं, काय येत नसतं आणि कदाचित काही गावामध्ये तुमची दहशत तुम्ही एवढी माजवलेली असते की तुमच्यापर्यंत येऊन या गोष्टी चर्चा सुद्धा करायची म्हणजे भीती वाटते त्यांना. तर ही कुठंतरी ही गावकरी जे आहेत ही त्याच तालुक्यात आहेत जिथं तुम्ही सत्तेधारी आहात. सर्वांना मर्जीत घ्या.
सर्वांची कामं करा, विकासाची कामं करा, ना की खोटे आराखडे जसे तुम्ही तालुकाभर सांगतात. गाव पातळीला उतरायला मला अजिबात इच्छा नाही आहे, ती प्रश्न माझी नाही आहे, ती गावच्या सरपंचांची आहेत. जर ही गोष्ट गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही म्हणताय सहा महिने झालं टॉवर लावलाय, साहेब सहा महिने झालं मग करताय काय तुम्ही? हा माझा प्रश्न आहे. या गोष्टी मूलभूत ज्या आहेत, कॅमेरावरती येऊन तुम्ही मोठ्या बाट्या मारण्यापेक्षा या गावकऱ्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडवा. मग मी तुमचा येऊन तिथं सत्कार करेन, कारण की ही गोष्ट जर मी येऊनच बीजेपीचे कार्यकर्ते करणार असतील, प्रत्येक गावातल्या मी आवाहन करतो, समस्या मला सांगा, मी त्या त्या गावामध्ये येऊन त्या समस्या मांडतो आणि मार्गी लावायसाठी अशा पद्धतीने भांडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.